नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण मोदकाची रेसिपी बघणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला स्वतःचे घर घ्यायचं स्वप्न कसं पूर्ण करायचं त्यावर एक उपाय सांगणार आहेत. यावर्षी येणाऱ्या गणपतीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता आणि तुमचा हा उपाय नक्कीच तुम्हाला सक्सेस देईल ही माझी खात्री आहे. तर हा उपाय मी तुम्हाला रेसिपीच्या शेवटी सांगणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी गरम तुपाचं मोहन घालत आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही घालू शकतात. हे आपल्याला चांगलं कडकडीत करून घ्यायचं आहे आणि त्या पिठावर ओतायचे आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठही घातलेलं आहे. आपण हे मिश्रण चमच्याने आधी चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण पाणी घालून पीठ मळून घेऊ. आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ आणि मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. येथे मी दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये मी ओलं खोबरं ओल्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. किस मी एक वाटी घेतलेला आहे. तो आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. खोबऱ्यामधलं पाणी हे पूर्णपणे आटलं गेलं पाहिजे इतपत आपल्याला परतवायचं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. आवडीनुसार तुमच्या ड्रायफ्रूट्स घालू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. एक वाटी खोबरा किसला अर्धी वाटी साखर पुष्कळ होते. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मोठे तीन मोठे चमचे मिल्क पावडर घालायचे आहे. तुमच्याकडे खवा नसेल तर मिल्क पावडर घालून तुम्ही अगदी खव्यासारखे मोदक बनवू शकता. हे खायला खूप टेस्टी लागतात. आता आपण हे सारण चांगलं मिक्स करून घेऊ आणि थंड होण्याकरता ठेवून देऊ. तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणाऱ्या पाऱ्या लाटून घेऊ. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि त्याच्या आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊत.
अजून एक पुरी मी लाटून घेत आहे. अशा प्रकारे आता आपण सर्व पुऱ्या लाटून घेतल्या आहे. आता आपण मोदक करण्यासाठी घेऊ. यामध्ये मी एक चमचा सारण घातलेला आहे आणि आता मोदकाला पाऱ्यांना अशा व्यवस्थित कळ्या पाडून घेत आहे. अगदी झटपट तयार होतात हे मोदक. बघा तर किती छान कळ्या पडल्या आहेत आपल्या मोदकाला. अशा प्रकारे आपण सर्व मोदक करून घेऊ. मोदक आपल्याला मीडियम गॅसवर तळायचे आहे. त्या मीडियम गॅसवर तळल्याने मोदक हा क्रिस्पी होतो आणि जास्त वेळ क्रिस्पीच राहत, दोन ते तीन दिवस क्रिस्पीच राहतो, तो नरम पडत नाही. त्यामुळे मोदक हा मध्यम गॅसवरच तळायचा आहे. आपले मोदक आपण आता सर्व करून घेतले आहे, ते आता आपण तळून घेऊ. चला तर मी स्वतःचं घर घ्यायचं स्वप्न कसं पूर्ण करायचं त्यावर उपाय सांगते. आता येणाऱ्या यावर्षी गणपतीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पा ज्या पाटावर बसवणार आहे त्या पाटावर तांदळाची रास करायची आहे आणि त्यावर एक सुपारी ठेवायची आहे आणि आपली इच्छा सांगायची आहे आणि त्यावरच गणपती बाप्पा बसवायचे आहेत. बघा तुमचे ह्या वर्षी नक्कीच घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होईल. माझंही झालं आहे, तुमचंही होईल. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीही यावर्षी येणाऱ्या गणपती बाप्पाला असे मोदक करून तुम्ही प्रसाद म्हणून मोदक करू शकता. तर चल परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.